हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर आज आम्हाला जायचं होतं फ्लॅट बघायसाठी. जर तुम्ही माझा यूट्यूब चॅनल नवीन असणार तर लवकर सबस्क्राईब करा. या महागाईच्या जमान्यामध्ये फ्लॅट भेटणं किती मुश्किल आहे ना. तर माझ्या फ्रेंडनं मला सांगितलं, प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत फक्त 6,35,000मध्ये फ्लॅट मिळत आहे. तर आम्ही निघालो बाई तिथं जाण्यासाठी. मला तर वाटलंच नाही एवढ्या स्वस्तामध्ये फ्लॅट मिळतं एवढ्या महागाईच्या जमान्यामध्ये. ऐकून लईच खुशी झाली, नाचायलाच लागलो गाडीमध्ये. फक्त 6,35,000मध्ये फ्लॅट भेटत आहे म्हणलं तर काय गोष्ट आहे का? एवढा डान्स केला ना त्या खुशीमध्ये.
आता जाऊन पाहतो म्हणलं कसं आहे तर फ्लॅट. पाहायची एवढी खुशी होत होती, कधी येते कधी येते बा म्हणून. आता नाचत नाचत जात होतो कसं तरी. आबा पोचलो तिथं. पोचलो तर बापा मस्त चांगलं बिल्डिंग आहे. आबा रूमही जाऊन पाहतो तर बापा मस्त चकाचक एकदम, जाऊन राहायचंच काम आहे तिथं. वाटलं नव्हतं एवढ्या स्वस्त्यामध्ये एवढा चांगला रूम भेटेल म्हणून. आबा पाहतो तर मस्त बेडरूम सजवून आहे एक नंबर. मग मी त्या काकाजीला विचारलं, हे बेड न कपाट देणार आहे का? मग ते म्हणले नाही, म्हणत होते याचे एक्स्ट्रा पैसे द्यायला लागते. मी म्हणलं राव नाही पाहिजे मग, पण छान दिसत होतं बाई. आबा रूमच्या साईडला पाहतो तो चांगलं बाथरूम होतं, शावर गिवर होतं तिथं. आबा तोंड धुवायला बेसिंगही होता. आबा अजून एक बाथरूम होता. मस्त आहे बाई, मला तर लई आवडलं बा, लईच आवडलं. मस्त सुंदर किचनही होती, छान वाटत होतं किचनला पाहून, छोटीशी किचन. आबा त्याचा दरवाजा खोलून पाहत होतं, तिकडं बाल्कनी होती बाई, नाहीतर लोकही राहायला आले, पॅन्टे गिंट वारून दिसत आहे. राव म्हणलं कोणाच्या घरात कायले झाकून पाहायचं म्हणून दरवाजा बंद करून टाकला. मग समोरच्या दरवाजात आलो. बापा लोक तर मस्त जुते चपले गिपला नाव नावच ठेवायला लागले येते तर मस्त लोक राहायला आले येतं. तर हा होता 1 BHK. आता आम्ही बघायला जाणार 2 BHK. तर चला तुम्हाला पण दाखवतो 2 BHK. वातावरण छान होतं तिथचं, शांत शांत, मस्त छोटे छोटे मुलं खेळत होते. अजून इथं काम सुरूच आहे, अजून इथं फ्लॅट बनणार आहे. खूप सुंदर असा व्ह्यू दिसत होता तिथून. मग मी ना छानसा असा व्हिडिओ घेतला फ्लॅटचा. जसं तारक मेहताचा उलटा चष्मा आहे तिथं कशी कॉलनी आहे तशी इथं बी कॉलनी आहे बाई. मस्त सुंदर वाटत होतं, जाऊशच नाही वाटत होतं इथून. मस्त छान छान झाडं गिडं नाव नाव लावून होते. आबा साईडनं पाहत होतो पार्किंगही होतं छान, मुलांसाठी खेळासाठी जागा बी होती बहुत सारी. मग गाड्या ठेवासाठी पार्किंग होती एवढी मोठी येतं. ते सर सांगत होते आम्हाला खूप काही डेव्हलप व्हायचं आहे, आता तर स्टार्टिंग आहे म्हणत होते. मग आम्ही गेलो 2 BHK बघासाठी. मग चला तुम्हाला पण दाखवतो 2 BHK. अरे चला चला, लाजू नका, चला. आबा पाहत होतो 2 BHK ground फ्लोअरवर आहे म्हणत होते त्यांनी. तर गेलो आता वरतं, पाय दुखवत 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 दुखवत. आता घर पाहायचं म्हणलं तर खुशी तुम्हाला माहीतच आहे.
आबा, शिड्या चढत चढत जात होतो तर पाहत होतो मस्त कपडे गिपडे वारू घालून होते तिकडं. पाहत होतो मस्त चादरा गिदरा वारू घालून होत्या लोकांच्या. भरपूर लोक राहायला आले आहे इथं. आता 1 BHK एवढा चांगला आहे तर 2 BHK किती चांगला असणार म्हणून गेलो पाहासाठी. आबा, पाहतो 2 BHK बी काही कमी नाही. मस्त सुंदर रूम आहे मोठ्या मोठ्या. मी म्हणलं लहानच्याच अशीन खरं, छान मोठ्या मोठ्या डगराल्या होत्या. मग याची जाऊन बेडरूम पाहिली, छान होती बाई बेडरूमही, मस्त होती बेडरूम तर छान वाटली मला. खिडकी बी होती तिथं. आबा, साईडनंच निघून पाहत होतो इकडं बाथरूमही आहे, अटॅचच आहे बाथरूम बेडरूमले. पा, तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर नाव नाव खोल खाल करून दाखवा लागते. आज संडासही खुलत नव्हता तरी खोलून दाखवलो. पा, किती सुंदर संडास आहे. आबा, पाहत होतो साईडने खिडकी होती बाई तिथं, खोलूनही पाहिली मी. आबा, बायाचं मग फेवरेट पाहिलो किचन. किचन तर चांगलीच डगर वगैरे होती, मस्त वाटली होती किचन, बायाले आवडणारच. आबा, पाहत असतो साईडले अजून एक बेडरूम होता बाई तिथं. म्हणजे 2 BHK मध्ये दोन बेडरूम, दोन संडास, दोन बाथरूम, एक किचन, एक हॉल. बापा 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 बापा. पाहिलं ते नळ चेक करून हाय का नाही बा पाणी, म्हणून चांगलं पाणी येत होतं. बेडरूमले लागून खिडकी बी होती चांगली.
अच्छा.
पाहिलं खोलून, छान सीन दिसते इथून, सगळंच वातावरण दिसून पडते. जाऊ दे म्हणलं, दुसऱ्याची खिडकी काऊन असं खोलून ठेवायचं, बंद करून टाकलं बा मग खिडकी गिडकी. आबा, साईडले पाहतो कायचं का उजड दिसून राहिला. पाहतो तर जाऊन इथं छान गॅलरी होती. भांडे गिंडे धुवासाठी नळ बी आहे इथं, मस्त आहे बा. तिथचं सीन पाहणं किती सुंदर दिसून राहिला गॅलरीतून. मस्तच मोठे मोठे रोड होते बा, जेथवरी हात गेला तेथवरी पाहायचं. पाहा कसे लंबे लंबे रस्ते होते, तर पाहून मस्तच चांगलं वाटत होतं. न फ्लॅटचा कलरही चांगला होता, वरण भात, पिवळा पांढरा. आबा, हे कायचं दगड ठेवून ना कपडे धुवायचा गोटा आहे वाटते. बापा, लईच तर सोय आहे. मग येतं होती छोटीशी बाल्कनी, मग तिथून बघितलं चांगला सीन कसा दिसते बा म्हणून. पा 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 पा, किती सुंदर वाटत आहे. फोर्थचं छान आहे बाई. तिथून निघालो, तिथून निघाल्याच्या नंतर मग गेलो आम्ही जिथं घर बनत होते ते पाहासाठी गेलो, कसे बनते बा म्हणून. आबा, ते तर पाहत होतं घराचं काम सुरू होतं. ते म्हणत होते हे बी फ्लॅट बुकिंग आहे बा म्हणून. आम्ही म्हणलं आबा याचं काम नाही झालं ना, हे कसे बुकिंग आहे? तर ते सांगत होते मग आत्तापासूनच लोक बुकिंग करून ठेवत आहे बा, तर तुम्हाला पण यापैकीच फ्लॅट भेटणार बा म्हणून ते असे म्हणत होते. मग गेलो कॅबिनमध्ये, मग त्या सरांनी छान पद्धतशीर अशी माहिती सांगितली आम्हाला कशा प्रकारे फ्लॅट बुक करायचा बा म्हणून. मला तर लई त्रास येत होता, कधी खतम होते का असं वाटते, पण यांनी सांगतच जात होते, सांगतच जात होते. सांग बरं वाटत होतं बरं, आमच्या दादाला बी इंटरेस्ट येत होता ऐकासाठी. आता त्यांनी घेतोच म्हणत आहे तर आता का करायचं.
मग झाली सगळी बुकिंग वगैरे, आताच रजिस्टर वगैरे करून टाकलं तिथं. मग रजिस्टर वगैरे झालं, सिग्नेचर वगैरे घेतले आणि मग मस्त कॉंग्रॅच्युलेशन वगैरे म्हणाले आम्हाला. मग आम्ही निघालो तिथून घरच्यासाठी. आबा घरच्यासाठी निघालो. मग तुम्हाला सांगा हा ब्लॉग कसा वाटला. माझ्या यूट्यूब चॅनल नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.